ऐ माय बाई व, घरी तर कोणीच नाही दिसू राहिलं मला. शांताबाई कुठं गेली? प्रियंकाही नाही दिसू राहिली. शांताबाई, ओ शांताबाई, प्रियंका. पाय माय बाई, समोरचा दरवाजा उघडाच आहे नीरा. हां, कुत्रं घुसलं, गाय घुसली अंदर तर मग कसं माय बाई? शांताबाईनं समोरचा दरवाजाही नाही लावला. पुरं घर उघडं आहे आणि कोणीच नाही आहे माय बाई घरामध्ये. शांताबाई, ओ शांताबाई. बाप्पा राधा, तू काय काम काढली वा? कशी काय आली? माय बाई शांताबाई, भुलली का हो लगे? आपल्याला साड्या पाहायला जायचं आहे ना सुलीच्या इथं. सुलीन साड्या आणल्या ना. हां, आला ना तिच्या इथं साड्याचा माल नवरात्रीच्या आणि तिनं आणला ना, नवीन माल आणला साड्याचा. चाल ना माय. ऐ माय बाई, हो वा, भुललीच होती मी. काल गेलतो आपण तिच्या इथं, काल घरी नव्हती ते, कुठंतरी बाहेर गेलेली होती. चल माय बाई, घेऊन घेतो साड्या. तशी उधारीतच घ्यायच्या आहे, थांबते ते, हळूहळू करून देता येते पैसे नाही. हो ना माय, तोच तर फायदा आहे, उधारीत बी देते म्हणून. जसे पैसे आले आपल्याजवळ तसे द्यायचे, 500 रुपये, 200 रुपये, 300 रुपये, आहे का नाही बरं? हो बाई ना, चाल, माझ्यासाठी साडी घेऊन घेतो आणि प्रियंकासाठी घेतो साड्या. तशाही साड्या खराब झाल्या मायावाल्या. चाल माय, मस्त सॉफ्ट सॉफ्ट डेली वेअरसाठी घेऊन घेतो. का हो शांताबाई, लगे इथं कोणीच नाही आहे मायबाई पहिल्या रूममध्ये. साऱ्या जणी तुम्ही तिकडे मायबाई, आणि पहिला दरवाजाही खुल्ला आहे. अंदर गाय कुत्रं काही घुसलं तर मग व. मायबाई, समोरचा दरवाजा उघडा आहे का व? मग नाही तर काय माय, मग मी कशी काय आली तर? अय हो व, सूरज गेला ना, त्यानं दरवाजाच बंद नाही केला. आम्ही तिकडे कामं करू आलो माय दोघी सासूना. आता नवरात्रीची कामं नाही करायला लागत, साफसफाई चालू आहे आमची. तुझी झाली का नवरात्रीची साफसफाई? हो माय, माई झाली नवरात्रीची साफसफाई झाली. कमलं गिमलं धुतले, वाकया गोदड्या सऱ्या धुतल्या, भांडेही घासले, सारे कामं झाले माय बाई. माय नवरात्रीची पुरी साफसफाई झाली. नाही, आमच्या इथं जास्त नव्हती साफसफाई, आता गणपतीच्या वेळेस केलीच होती ना, आता थोडीशीच होती, करून टाकली. झालं, अचानक साफसफाई संपली माघरची, झालं मग सर्व. हो माय बाई, तुम्ही दोघी सासू नाही मिळून करून घेता, मला एकटीलाच करावं लागते माय पुरं. चल माय बाई बाहेर, पुऱ्या बाया तूच वाट पाहू राहिल्या, तू एकटीच राहिली. चल माय बाई, साऱ्या बाया वाट पाहू राहिल्या का हो? का हो, रंजनाला सांगितलं का? रंजना काल नव्हती आली, आज तर चाल म्हणा पाहिले साड्या. नाही तर म्हणेन की शांताबाई तुला मस्त साडी घेतली आणि असं घेतलं आणि तसं घेतलं आणि मी गेलती तर साड्या खतम झाल्या, तुला मस्त साडी घेतली अशी म्हणेन बहिणा ते मला. रंजनाला विचारायला गेलती का चाल म्हणून? कायचं माय, ते काल गीताचं आणि तिचं झमकलं नाही का थोडंसं, तर तोंड फुगवेल आहे ते. ते म्हणते गीता येईन तर मी नाही येत म्हणते. काय माय बाई रंजना, ही लहान लेकरासारखीच करते. चल तिच्या घरी जाऊ, तिला घेऊ आणि मग जाऊ. हो चाल शांताबाई. चला ना माय बाई, कोणाची वाट पाहू राहिल्या? थांब ना व, शांताबाईची वाट पाहत आहे ना. राधा गेलेली आहे शांताबाईला बोलवायला. म्हटलं संग मग चाललं जाऊ साड्या पाहिले. तसं शांताबाईची पसंत मस्त आहे, ते चांगली पसंत करून देते साड्या. हां, म्हणून म्हटलं चाल, काही भाव घेऊ बी करते ते. हो माय बाई, नाही तर उधारीत म्हटलं ना ते सुलीला महाग देते साड्या, म्हणून म्हटलं मी ना मग शांताबाई करते बरोबर भाव. शांताबाई नाही काऊन नाही आली अजून? हमेशा शांताबाईला असाच उशीर होते, असाच उशीर करते शांताबाई हमेशा.
आली ना माय बाई मी, कायचा उशीर करतो, आली ना.
ते आली शांताबाई. काऊन हो शांताबाई एवढा उशीर लावला?
काऊन हो माय बाई, आता नवरात्रीची साफसफाई नाही करायला लागत का, म्हणून झाला माय उशीर.
बरं बरं चाल मग लवकर, नाही तर ते निघून जाईन. तिला कोणतं काम राहीन ते डबल निघून जाईन. काल नाही भेटली ते आजही नाही भेटली.
हो चला चला. का हो, रंजना नाही आली?
नाही बाई ना शांताबाई, ते नाही आली. म्हटलं तिला चाल, ते म्हणे जिथं गीता आहे म्हणे तिथं मी नाही येत म्हणे. ते काल दोघीचं भांडण झालं ना थोडंसं, तर रंजनाला राग आलेला आहे तिचा.
काय माय बी रंजना, का हो गीता, काय बोलली हो तू तिले काल?
शांताबाई काहीच नाही बोलली हो मॅमी, तिला काहीच नाही बोलली, फक्त एवढं बोलणं झालं बाई ना. मी ना ते म्हणे की सुनाले बदमाश असतात म्हणे, त्या कधी पोरगी नाही बनत. म्हटलं नाही बाप्पा, माई सून तर चांगली आहे, ते तर मा पोरीसारखीच आहे. म्हटलं आपण माय बनवून राहिलं तर सून बी पोरगी बनवून राहते. बस एवढं बोलणं झालं बाई ना. तिनं तेवढी गोष्ट घेऊन बसलेली आहे ते मनामध्ये, तिला असं वाटते की मी तिलाच बोलली.
काय माहीत तुम्ही बी उली उली गोष्ट घेऊन बसता. बरं एक काम करा, तुम्ही व्हा समोर, मी येतो रंजनाला घेऊन.
पण शांताबाई ते नाही येत म्हणे ना.
नाही हो, आपण सगळ्याजणी चाललो, सगळ्याजणी साड्या घेऊ, ते का तशीच राहीन का? येतो ना मी तिला घेऊन. चाल ना, हो ना समोर तुम्ही व्हा, मी आलीच मागून.
बरं बाई शांताबाई, ये मग तिला घेऊन. म्हटलं होतं ना मी ना शांताबाईसाठी थांबू नका, ते येणारच नाही आपल्यासोबत. ते रंजनाला घेतल्याशिवाय येते का? रंजना तर पक्की मैत्रीण आहे तिची, रंजनाला घेतल्याशिवाय नाही येत ते. चला आपण, मला माहीत होतं असंच होणार आहे म्हणून. बरोबर आहे ना शांताबाईचं. आता आपण घेऊन आलो होतं, रंजनाबाई काऊन नाही घेऊन येते ते रंजनाबाईला घेऊन. चला आपण. शांताबाई मी येऊ का त्यासोबत, का येतो तू एकटी?
राधा हो तू समोर, मी येतो ना, येतो रंजनाला घेऊन येतो, रंजनासोबत येतो.
पण येईन नाही शांताबाई, ते येईन नाही, तिला राग आलेला आहे.
आणतो मी तिला बरोबर, व्हा तुम्ही समोर.
राधा चाल ना, तूही थांबता का? तू येतं का मागून? नाही व, शांताबाई म्हणते ना की येतो म्हणून रंजनाबाईसोबत, मी तुमच्यासोबत येतो, चला. आणि चाल मग सटकन पटकन, नाही तर ते चालली जाईन डबल, तिला कोणतं काम येईन तर चालली जाईन ते.
हो माय बाई जा बरं, तिला थांबून ठेवा बाप्पा, नाही तर घरी राहतच नाही ते. एवढा मोठा साड्याचा माल भरला, कासाठी भरला काय माहिती तिनं. काही काम आलं भरली बॅग की चालली चालली, कोणतं ऑफिसचं काम आलं काही आलं.
नाही ना व, गट बी चालवते ना ते, गटही चालवा लागतात तिले, म्हणून ते काही काम असलं की चालली जाते.
हो माय बाई लय कामं करते पण ते पैसे कमवायचे, कुकून ना कुकून पैसा कमवतेच म्हटलं.
हो लय जुगाडू बाई आहे ते.
मग नाही तर काय माय, गटही चालवते, आता साड्याचाही बिझनेस करू राहिली आणि मग ड्रेस बी आणते, सरस आणते माय बाई.
हो माय बाई तिलाच गट्टे बाप्पा एवढं, आपल्याला तर नाही गटत बाप्पा. चाल ना माय, गोष्टीच करता का, चला ना लवकर.
हो राधा हो लवकर, मी येतो रंजनाला घेऊन. चल माय बाई, रंजनाच्या इथं जा लागेन आता, तिला कायचा रागाला पाहतो काऊन तोंड फुगून बसली तर. रंजना, ओ रंजना.
अरे शांता आत्या, तुम्ही कशा का आल्या?
माय तुझी सासू कुठं आहे बं? तुझ्या सासूलाच बलवायला आली. तू तर गावाला गेलती म्हणते ना?
हो आत्या, काल रात्रीच आली मी. आमच्या यांचा फोन आला होता, ते म्हणे माझ्या आईची तब्येत खूप खराब आहे म्हणे, येऊन जा म्हणे, आईच्या ना कामधंदे काही होत नाही आहे म्हणे, तर मग मी येऊन गेली.
हो माय, बरं झालं तू आली. आता एक दोन दिवस पहिलेच तब्येत खराब होती हो तिची, आता तरी बरी वाटत आहे. तुझी सासू काय करत आहे तर मग?
काही नाही, लेटल्या आहेत त्या.
कोण आहे हो माय बाई?
कोण आहे हो रंजना? मी याव ना. चालत नाही का साड्या पाहिले? सुलीनं साड्या आणल्या म्हणते. काल तुला म्हटलं होतं ना चाल, तू काहून अर्ध्या मधातून वापस चालली गेली?
काहून तुले माहीत नाही का गीता कशी बोलली मला तर माहीत नाही का तुले? सीमा जाय अंदर, धैर्य रडत आहे, जाय अंदर. बरं आता काहून शांताबाई तुले माहीत नाही का कशी बोलत होती ते? म्हणे मी लय चांगली सासू आहे म्हणे, आणि मी मा सुनीले पोरीसारखं पाहतो आणि तू पाहत नशीन म्हणे त्या सुनीले म्हणे पोरीसारखं म्हणे सासूसारखी राहत अशीन म्हणे, सासरवास करत अशीन म्हणून तू सून अशी तुले सोडून पळाली म्हणे तब्येत खराब असताना म्हणे, अशी बोलत होती ना ते मला.
नाही व, तिनं तसं नव्हतं म्हटलं. तुला तसं वाटलं पण तिनं तसं नव्हतं म्हटलं.
राहू दे शांताबाई, तुला माहीत नाही, तू नव्हती तिथं.
होती ना हो, मी थोडीशी दूर होती पण तुमच्या गोष्टी ऐकू येत होत्या मला. जाऊ दे ना माय, कुठं राग ठेवतं, एकाच गावात राहा लागते, तोंडावर तोंड पडते, कुठं राग ठेवतं मनात नाही. चाल ना माय बाई, जाऊ दे ना, झालं गेलं पार पडलं, कालची गोष्ट पार पडली, काय असते या गोष्टी लिहून बसतं, चाल.
नाही रे शांताबाई, मी नाही येत, मग सुनील घेऊन जा.
चाल ना माय बाई, तूच चाल ना. हां मला माहीत आहे तुला कोणाचं पसंत येत नाही म्हणून. अजून तुझ्या सुनीनं कोणती साडी घेतलीत म्हणून हेच आणली आणि तेच आणले. चाल ना माय, तुझ्या पसंत घे.
बरं शांताबाई चाल मग. माय बाई सुले साड्या तर मस्त आणल्या हो. हां मस्त मस्त कलर आहे साड्याचे, एक नंबर साड्या आणल्या बाई ना. मग नाही तर काय माय, सुरतहून आणल्या ना साड्या, माई ननद राहते ना सुरतले, तर तिकडूनच आणल्या ना साड्या. पाय बरं किती मस्त साड्या आहे, मी अंगावर घातलेली आहे ना, हे बी साडी याच्यातलीच आहे, एक नंबर साडी आहे म्हटलं. सूत पाय किती चांगला आहे, नरम साडी आहे, एकदम मस्त साड्या आहे. हो बाई ना, साड्या तर एकदम मस्त आहे. हो शांताबाई आणि रंजनाबाई नाही आली? अव शांताबाई आली होती पण ते रंजनाबाई येऊन होती राहिली ना, तर तिले आणायला गेली. माय बाई रंजनाबाईला काय झालं माय बाई? ते तर मला लय वेळा विचारत होती, सुले साड्या कधी आणतं, सुले साड्या कधी आणतं, आता आणल्या तर म्हणते येऊन होती राहिली. नाही ते अलग मॅटर आहे, ते थोडंसं गीताचं आणि तिचं थोडंसं झमकलं होतं, तर गीता येऊ राहिली तिथं, मग ते म्हणे मी नाही येत म्हणे, थोडंसं आहे ते जाऊ दे. पा बरं शांताबाई आलीच नाही अजून, गीताबाईला नाही आणलं आणि तेही नाही आली, येते का नाही येत तर. चला करा पसंत साड्या घ्या. नाही व थांब ना, शांताबाईला येऊ दे ना, शांताबाई भाव करते ना बरोबर, हे सुली तर लयच भाव माग देते, नाही तर चांगलीच लुटीन आपल्याला. येऊ दे ना शांताबाईले. काय माय बाई त्याच्यात उधारीत असताय हो, फिटतात पैसे. उधारीत आहे तर काय झालं माय, पैसे नाही द्यायला लागत का? कसं कसं पैसे द्यायला लागते ना. ते पा ते आला शांताबाई. या शांताबाई, तुमचीच वाट पाहत होतो एवढ्या वेळची. चला माय घ्या मग आता, शांताबाई आली, लवकर लवकर साड्या पसंत करा, मग मला बचत गटच्या मीटिंगमध्ये बी जावं लागते. माय बाई वा, आज बी आहे का तुला मीटिंग लगे?
हो ना, काल आलतो, काल बी तर नव्हती घरी. तुझ्या पोरगा म्हणे बचत गटच्या मीटिंगला गेली म्हणे, आज बी मीटिंग आहे का?
नाही हो, काल तर गटाची मीटिंग होती, पण आता तो दुसरा गट होता ना मायवाला, तर त्याचे पैसे भरायला लागतील नेऊन, तर तेच भरायला जायचं आहे बँकेत. उद्या तर बँक बंद राहील ना, म्हणून आज जायचं आहे. घ्या मग पा साडी आणि लवकर घ्या आणि चला मला जायचं आहे मग. साड्या काही पाणी लागत, एक नंबर साड्या आहे. सर कोणती साडी घेसाल ना मस्तच आहे, सारे कलर चांगले आहेत, घ्या कोणती बी. बाई ना मला ते लाल साडी मस्त वाटली.
मी काय म्हणतो गीताबाई, ती हिरवी साडी बी मस्त आहे. शांताबाई ते लाल लाल साडी दाखव म्हणा इले.
मी काय म्हणतो सुले, ते लालवाली साडी दाखव बरं, मस्त वाटू राहिली ते मला. कोणती ते लालवाली? हो तेच. आहे माय बाई, किती डागेल आहे. मला जे साडी पाहिजे तेच साडी इले पसंत आली. जाऊ दे ना गीताबाई, कुठं नांदी लागतं तिच्या, जाऊ दे, घेऊ दे तिले. तू ते निळी पाय निळी, ते पाय किती सुंदर साडी दिसू आली, मस्त वाटेन साडी ते. तुझ्या सुनीच्या अंगावर ते एक नंबर दिशीन बाई, ते घे. मी तर हे हिरवी साडी घेतो बाई, हिरवीले पसंत आली मला. पाय बरं शांताबाई, कशी वाटत आहे साडी?
हो बेना, साडी तर मस्त वाटत आहे.
हो बाई ना राधा, ही साडी मस्त आहे निळी, मग सुनीच्या अंगावर मस्त वाटेल. माझ्यासाठी बी एखादी पसंत करणं. मी काय म्हणतो गीताबाई, ते गुलाबीवाली साडी पाय आणि तिच्यासोबत ते पिवळी आहे, तेही मस्त वाटत आहे, मस्त साड्या वाटत आहेत त्या. हो का, मस्त वाटू राहिल्या का त्या? पाहतो मग त्या बी. कोणती घेतो तर? मी तर ही हिरवी घेतो, हिरवी मस्त वाटू राहिली. मी काय म्हणतो सुले, मला ते डार्क निळ्या कलरची साडी मस्त वाटली, ते देशील बना मला.
शांताबाई, तू बी करणं कोणती पसंत? कोणती साडी घेऊ हं? हे सारे कलर तर आहेत बेना माझं, कोणती साडी घेऊ मला बी विचार पडला.
घेऊन घे ना आता कोणती बी. हां, उधारीतच तर द्यायचे आहे पैसे, थोडे थोडे करून देता येते, घेऊन घे ना 2-3 साड्या.
हो पाहतो ना, पाऊस तर राहिली. मी काय म्हणतो सुले, ते डार्क जांभळ्या कलरची आणि ते पोपटी कलरची साडी आहे, ते दाखव बरं आणि त्याचा भाव सांग बे ना.
ते साडी का? एक साडी त्याच्यातली 1500 रुपयाची आहे शांताबाई. ते ते जे म्हणून राहिली ना तू डार्क जांभळ्या कलरची, ते 1500 रुपयाची आहे आणि ते जे पोपटी कलरची म्हणून राहिली का नाही, ते 2000ची आहे. ते रंजनाबाईच्या हातात साडी आहे ना, ते आहे 1500 रुपयाची आणि हे गीताबाईच्या जे हातात नाही आहे ना, ते 1200 रुपयाची आहे.
माय माय व, लस महाग सांगू राहिली हो साड्या. हां, हजार हजार रुपयाला लावून दे ना माय साड्या. हां, लस महाग सांगू राहिली.
नाही ना शांताबाई, हर एक साडीची अलग अलग प्राईज आहे ना. आणि आता कोणते पैसे देऊ राहिल्या तुम्ही मला? थोडे थोडे करून देसान ना, उधारीतच देऊ राहिल्या. तर नाही ना, परवडत नाही ना मला, नाही परवडत.
माय बाई व, आता पैसे नाही देऊ राहिलं म्हणतं, पण पैसे तर देणारच आहे ना आम्ही तुले. हां, तू एका डुबणार आहे का?
नाही ना शांताबाई, तसं नाही ना, उधारीतल्या थांबा लागते बुवा, थांबा लागते. जर नगदीत म्हणसान तर होऊन जाईल काही कमी जास्त.
मी 2 साड्या घेतो आणि 2 साड्याचे मी तुला बरोबर देतो. मी तुला 1600 रुपये देऊन देईन.
मी काय म्हणतो सुले, मला पिवळ्या कलरची साडी दे आणि 700 रुपये घेऊन घे. तू 1000 रुपये म्हणून राहिली, मी 700 रुपये म्हणतो तुला, 700 रुपये देऊन दे मला. शांताबाई, तुम्ही भाव केला, आता सरेच भाव करू राहिले बा. नाही ना, नाही होत भाव, नाही होत.
काय बसुले, हां, तू यापासूनच तर हमेशा साड्या घेतो आम्ही बाया. आता बी साड्या घेऊ राहिलो, आता दिवाळीमध्ये डबल साड्या घेऊ, काय माहिती त्याच्यात नाही, देऊन दे ना.
शांताबाई बरोबर भाव करते म्हटलं नाही? हो, शांताबाई बरोबर भाव करते म्हणून तर म्हटलं होतं शांताबाईला घ्या समोर. बरं बाप्पा, मग आता घेऊन घ्या, पण गावात नाही सांगू नका तुम्हाला किती कितीच्या साड्या दिल्या म्हणून, नाही तर सांगून देसान तर दुसऱ्या बाया बी तशाच करतील मग. बरं, मी काय म्हणतो, मी 2 साड्या घेतल्या, मी तुला 1600 रुपये देऊन देईन. नाही ना गीताबाई, तुम्ही तर काही बोलू राहिल्या बा. ते शांताबाईने घेतल्या तर थोड्या हलक्या साड्या होत्या, तुम्ही ज्या घेऊन राहिल्या त्या थोड्या मागीच्या आहे ना. 800-800 रुपयात नाही पुरत मला, नाही पुरत. पा तुमचं ना माया 1900 रुपये देऊन देसान 2 साड्याचे. जाऊ दे माय, आता किती मोलभाव करा आता सोबत, आता हमेशा त्यापासून साड्या घेतो. ठीक आहे, मी 1900 रुपये देऊन दे. मी काय म्हणतो बाया, तुम्ही ना घेतला, आता तुम्ही ना भाव केला माझ्यासोबत, आता गावात नाही नका सांगसान कितीची घेतली आणि कितीची नाही तर, नाही तर दुसरे बी येतील माझ्यासोबत भाव करतील, तर सांगसान नका कोणाला. नाही हो माय, आम्ही नाही सांगत कोणाला.